केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी विविध घोषणा केल्या आहेत. यामधील महत्त्वाची घोषणा म्हणजे किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्यात आली आहे. ही मर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये करण्यात आली आहे. शेतकरी आता 1 एप्रिल 2025 पासून 5 लाख रुपयापर्यंतच्या कर्जासाठी अर्ज करू शकतील. याचा फायदा करोडो शेतकऱ्यांना होणार आहे. किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा याबाबतची सविस्तर माहिती पाहूयात. तर अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी विविध घोषणा केल्या आहेत. यामध्ये शेतीसाठी देखील अनेक नवीन घोषणा केल्या आहेत. यातीलच एक घोषणा म्हणजे किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्यात आली आहे. ही मर्यादा 5 लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. किसान क्रेडिट कार्डद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या कामासाठी त्यांच्या गरजेनुसार कर्ज दिले जाते. यामध्ये शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज मिळते, जेणेकरून त्यांच्या आर्थिक गरजा सहज पूर्ण होतात. त्याचवेळी कर्जाची वेळेवर परतफेड केल्यास सरकार व्याजावर 3% सूट देते, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळतो. तर किसान क्रेडिट कार्डशी लिंक केलेल्या रुपे कार्डद्वारे शेतकरी ATMमधून पैसे काढू शकतात आणि डिजिटल पेमेंट देखील करू शकतात. याशिवाय किसान क्रेडिट कार्ड धारक शेतकऱ्यांची पिके प्रधानमंत्री फसल बीमा योजना अंतर्गत समाविष्ट केली जाऊ शकतात. KCC रक्कम शेतीसाठी दिली जाते. अशा परिस्थितीत शेतकरी बियाणे, खते, कीटकनाशके आणि DAP शेतीसाठी खरेदी करण्यासाठी KCC मर्यादेचा वापर करू शकतात. तर किसान क्रेडिट कार्डसाठी कसा अर्ज करायचा बघा. तर किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. त्यासाठी तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज करू शकता. किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज कोणत्याही बँक, लघु वित्त बँक आणि सहकारीमध्ये केला जाऊ शकतो. तर किसान क्रेडिट कार्डचे फायदे काय आहेत? तर किसान क्रेडिट कार्ड योजनेद्वारे शेतकऱ्यांना 4% व्याजदराने 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळत होते. आता 5 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान देखील मिळते. म्हणजे जर शेतकरी वेळेवर कर्ज फेडत असेल तर त्याला 3% अनुदान मिळते. तर बघा, हे किसान क्रेडिट कार्ड कोणाला मिळू शकते? तर किसान क्रेडिट कार्ड योजनेत शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. या योजनेसाठी अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष असावे लागते. मात्र योजनेमध्ये कमाल वयाची मर्यादा नाही. आता सरकार या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त 5 लाख रुपयांचे कर्ज देण्यात येणार आहे. हे कर्ज 5 वर्षापर्यंत घेता येते. किसान क्रेडिट कार्डची वैधता देखील 5 वर्षापर्यंतच आहे. तर अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत बघा. तर किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे ओळखीचा पुरावा म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, रेशन कार्ड, वीज बिल, पाणी बिल असणे आवश्यक आहे. याशिवाय जमिनीच्या मालकीचा किंवा भाडे कराराचा पुरावा हा शेतकऱ्याच्या नावावरील जमीन अभिलेख असावा. शेतकरी भाडेकरू असल्यास भाडे कराराची वैध कागदपत्रे असावीत. हे सुरक्षित कर्ज असल्याने शेतकऱ्यांना कर्जाच्या रकमेइतकेच तारण आवश्यक आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.